मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला हा दोन बाय दोनचा जो क्यूब आहे ना हा सॉल्व्ह करून दाखवणार आहे. हा सॉल्व्ह करत असताना जेवढ्या काही अवघड स्टेप्स येऊ शकतात या सर्व मी तुमच्यासमोर आणून हा व्हिडिओमध्ये या व्हिडिओच्या साहाय्याने तुम्ही हा क्यूब कशा प्रकारे सॉल्व्ह करायचा हे शिकू शकाल. तर सुरुवातीला मित्रांनो याचं एक बेसिक मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी कोणताही एज जो आहे तो फिक्स नाहीये, त्यामुळे तुम्ही इकडे कोणत्याही कलरचा या ठिकाणी कलर आणून हा लेअर बनवू शकता. कोणताही कलर फिक्स नसल्यामुळे फ्लेक्झिबिलिटी मिळते, तुम्ही कशाही प्रकारे क्यूबला कोणत्याही ठिकाणी कोणताही कलर आणू शकता. सुरुवातीला मित्रांनो कलर कॉम्बिनेशन तुम्हाला सांगतो की यामध्ये पिवळा जर तुम्ही या ठिकाणी बनवला ना तर याच्या विरुद्ध तुम्हाला पांढरा बनवावा लागतो, हिरवा जर बनवला तर हिरव्याच्या विरुद्ध तुम्हाला निळा बनवावा लागतो, लाल जर बनवला तर लालच्या विरुद्ध तुम्हाला केशरी बनवावा लागतो. एवढं कलर कॉम्बिनेशन फक्त आपण लक्षात ठेवायचं आहे. यामध्ये सुरुवातीला आपण दोन कलरवर फोकस करणार आहोत. कोणतेही दोन कलर मी रँडमली घेणार आहे. उदाहरणार्थ असं समजा की या ठिकाणी निळा आणि पिवळा कलर आहे, ठीक आहे. या दोन कलरवर फिक्स तुम्ही या ठिकाणी फोकस करा. आता याचं आपल्याला करायचं आहे असं की हा निळा आणि जर पिवळा असेल ना तर याचा जोडीदार कुठे आहे ते आपण पाहायचं आहे. म्हणजे कोणता तरी एक एज असा असेल की त्याला निळा बी असेल आणि पिवळा बी असेल, जसं की इथं आहे, ठीक आहे. मग समजा हा जर अशा ठिकाणी असता तर आपण काय केलं असतं, त्याला फिरवून आपल्या उजव्या साईडला आणलं असतं. उजव्या साईडला असेल ना तर काय करायचं आपण, याला उजवीकडून डावीकडे फिरवायचंय, उजव्यालाच वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. जोपर्यंत हे अशा प्रकारे बसत नाही तोपर्यंत ही स्टेप आपल्याला करत राहायचं आहे. स्टेप्स काय आहे, हा आपला उजवीकडे आहे म्हणून उजवीकडून डावीकडं, उजव्यालाच वरून खाली, पुन्हा मागे, पुन्हा वरती, पुन्हा उजवीकडून डावीकडे, उजव्याला वरून खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती. जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत ही स्टेप करत राहा. एक वेळ अशी येईल की त्यावेळेस आपला हा एज बसून जाईल आणि मग ही स्टेप करायचं थांबवा. जसं की आता पाहता तुम्ही, हिरव्याला हिरवा मॅच झालाय, पिवळ्याला पिवळा मॅच झालाय. आता आपला पुढचा फोकस असेल या ठिकाणी निळा आणि केशरी. आता निळा आणि केशरी याचा जोडीदार कुठे आहे ते आपण पाहणार आहोत. या ठिकाणी निळा आहे, ठीक आहे. निळा आणि केशरीचा जोडीदार आपण या ठिकाणी कुठे आहे ते पाहणार आहोत. समोर आपण असं धरलेलं आहे, या ठिकाणी निळा आणि हा लाल आहे. ओके, आपण पाहणार आहोत फिरवून की निळा आणि केशरी कुठे जा या ठिकाणी मिळतोय आपल्याला. या ठिकाणी आहे निळा आणि केशरी, म्हणजे आपण अशा प्रकारे या ठिकाणी आणलेला आहे, ठीक आहे. इथे निळा आणि इथे केशरी आहे. तर जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत ही स्टेप करत राहणार आहोत. एका विशिष्ट क्रम केल्यानंतर आपल्याला हा जो आहे तो बसून जाईल. ठीक आहे, मी फास्ट ही स्टेप करतो. तुम्हाला तीन बाय तीनचा जर क्यूब येत असेल तर हा दोन बाय दोनचा क्यूब एकदम सोप्या पद्धतीने येणार आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. आता आपला फोकस कलर असेल निळा आणि पांढरा. निळा आणि पांढरा कुठे आहे ते पाहूयात. इथे आहे पहा, ज्या ठिकाणी आपल्याला हवा आहे त्या ठिकाणी आहे. उजवीकडून डावीकडं, उजव्याला वरून खाली, पुन्हा मागं, पुन्हा वरती. जोपर्यंत बसत नाही तोपर्यंत करा. बसल्यानंतर ही स्टेप करायचं बंद करा. जसं की आता बसलेला आहे आपला फर्स्ट लेअर या ठिकाणी सॉल्व्ह झालेला आहे. आता फर्स्ट लेअर सॉल्व्ह झालाय म्हणजे आता आपल्याला सेकंड लेअर सॉल्व्ह करायचा आहे. मी जसं सांगितलं की निळ्याच्या अपोजिट तुम्हाला इथे हिरवा बनवावा लागेल. आता या ठिकाणी ऑलरेडी एक हिरवा आहे, तर आपण बघूया त्याला फिरवून की कुठे हा बसू शकतो एकदम व्यवस्थित म्हणून. या ठिकाणी तुम्ही पहा, पांढऱ्याला पांढरा मॅच झालाय, लालला लाल मॅच झालाय आणि इकडे वरती हिरवा असणार आहे. आता आपले कोपरे बरोबर बसलेत की नाही ते आपण एकदा पाहणार आहोत. बरोबरचा अर्थ असा होतो की वरती हिरवा असेल, जसं की बघा इथे हिरवा म्हणजे हा वर असेल, केशरी इकडे आहे परंतु पिवळा इकडे नाहीये, म्हणजे हा आपला चुकीचा बसलेला आहे. या ठिकाणी पहा की पांढरा आपल्याला कुठेही दिसत नाहीये, हिरवा वरती आहे परंतु हा चुकीचा बसलेला आहे. दोन चुकीचे बसले त्याचा अर्थ तिसरा आपण चेक करायचं. या ठिकाणी आपण चेक करूयात एकदा की तुम्ही पाहू शकताय की हा एक बरोबर बसलेला आहे, म्हणजे पिवळा इकडे आहे, लाल इकडे आहे आणि हिरवा वरती आहे, म्हणजे दोन बरोबर बसलेत आणि दोन चुकीचे बसलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे हे दोन बरोबर बसलेले आहेत आणि हे दोन चुकीचे बसलेले आहेत. तर आता आपण काय करणार आहोत, जर दोन बरोबर आणि दोन चुकीचे बसलेले असतील तर क्यूबला जसे जे बरोबर बसलेले आहेत ते आपल्या साईडला ठेवणार आहोत आणि जे थ्री बाय थ्री मध्ये आपण करतो ना की कोपरे बसवण्याची स्टेप जी करतो, अशा प्रकारे फिरवतो, टॉपला इकडे फिरवतो, पुन्हा उजव्याला वरती नेतो, टॉपला असं फिरवतो, याला पुन्हा मागं घेतो, असं फिरवतो, पुन्हा मागं, आणि असं एकदा आपण करून पाहत असतो. तुम्ही पहा की या ठिकाणी आपला अर्धा क्यूब सॉल्व्ह झालाय परंतु अर्धा अजून बाकी आहे. जसं की केशरी कलर इथेही नाहीये, इथेही नाहीये, इथेही बी नाहीये, म्हणजे हा चुकीचा आहे. त्यानंतर हिरवा वरती आहे, लाल हा या अँगलनं जर पाहिलं तर लाल कुठेच नाहीये, म्हणजे अजूनही आपले दोन बसलेले आहेत आणि दोन चुकीचे आहेत. जोपर्यंत आपले हे कोपरे व्यवस्थित बसत नाही तोपर्यंत आपण ही स्टेप करणार आहोत. आता काय करूयात, आपले जे चुकीचे बसले ते आपल्या समोर ठेवूयात. समोर ठेवल्यानंतर बघूयात कोपऱ्यांची जी स्टेप आहे ती स्टेप करून की या ठिकाणी ह्या वेळेस बसते की नाही. असं केल्यानंतर पहा आपला जो हिरवा आहे कोणत्या कोपऱ्यात व्यवस्थित बसेल. इथे आता हा व्यवस्थित बसलाय. आता इथं पाहणार आहोत की हिरवा वरती आहे परंतु लाल जो आहे तो या अँगलनं कुठेही दिसत नाही, म्हणजे हा चुकीचा बसलेला आहे. एक बरोबर बसलेला आहे. ठीक आहे, मग आपण काय करणार आहोत, त्यानंतर इकडे बघूयात की पिवळा ह्या अँगलमधून दिसत नाही कुठंच, त्यानंतर केशरी हा पण या अँगलमधून दिसत नाहीये. जो बरोबर बसलेला आहे तो या ठिकाणी आपण ठेवलेला आहे आणि जो चुकीचा आहे तो आपण इकडे ठेवूयात. ती स्टेप करून बघूयात की ह्या स्टेपमध्ये काय होतंय की आपले जे कोपरे आहेत ते बरोबर बसलेले आहेत किंवा नाहीत. ठीक आहे, आता एकदा आपण काय करूयात, हिरवा एकदाही वरती एकही कलर हिरवा नाहीये, त्यामुळे पुन्हा ही कोपरे बसवायची स्टेप करणार आहोत. एक तरी हिरवा आपल्याला वर लागणारच आहे, त्याशिवाय आपला क्यूब सॉल्व्ह होणार नाहीये. ठीक आहे, आपण एकदा फिरवून बघूयात अशा प्रकारे. आता पहा की हे दोन बरोबर बसलेले आहेत आणि हे दोन बरोबर बसलेत की नाही एकदा चेक करूयात. केशरी इकडे आहे, पांढरा इकडे आहे आणि हिरवा वरती आहे म्हणजे हा कोपरा बरोबर बसलाय, तीन बरोबर बसलेत म्हणजे हा पण बरोबर बसलेला असेल. पिवळा ह्या अँगलमधून हे तीन कलर दिसत आहेत. म्हणजे आता आपला क्यूब जो आहे मित्रांनो की जे कोपरे बरोबर बसलेले नव्हते ते कोपरे आता बरोबर बसलेले आहेत. आता इकडे जी स्टेप करणार आहोत ती स्टेप आपण इकडे करणार आहोत आणि आपला क्यूब सॉल्व्ह होऊन जाईल. जसं की मी इकडे वरती करतोय, दोनदा टॉप अशा प्रकारे, एकदा खाली, पुन्हा वापस, पुन्हा वरती, पुन्हा वापस, पुन्हा खाली, पुन्हा याला बी तसंच करणार आहोत, दोनदा असं फिरवणार आहे, पुन्हा वापस अशा प्रकारे स्टेप्स करत आपण बघणार आहोत की अजूनही आपला हा सॉल्व्ह झालेला नाहीये. पुन्हा ती स्टेप करणार आहोत. जोपर्यंत आपला क्यूब सॉल्व्ह होत नाही तोपर्यंत थ्री बाय थ्री मध्ये जो आपण करतो ना लास्टला ती स्टेप आपण या ठिकाणी करणार आहोत. तर मित्रांनो अशा प्रकारे आपला क्यूब सॉल्व्ह होऊन जाईल. तीन बाय तीनचा जर क्यूब तुम्हाला येत असेल तर दोन बाय दोनचाच क्यूब आपण त्या तीन बाय तीन सारखाच करून आपण सॉल्व्ह करत असतो. स्टेप्स खूप सोपे असतात, यामध्ये कुठल्याही प्रकारची जम्बलिंग आपली होत नाही. जर तुम्हाला काय अडचण आली असेल ना तर या व्हिडिओच्या खाली कमेंट नक्की करा, मी प्रत्येक कमेंटला उत्तर देण्याचा प्रयत्न करत असतो. आणि अशा प्रकारचे क्यूबचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओलाही लाईक करा. मित्रांनो भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.